नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतो आहे. तसेच आपण सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तथापि प्रशासकीय अनास्थेमुळे आपल्या काही आदिवासी बांधवांचा जीव गेला, त्या संबंधाने एक महत्त्वाची बातमी मी आपणासमोर मांडू इच्छितो. मित्रांनो, नंदुरबार जिल्ह्यात देवीच्या दर्शनाला जात असताना एका वाहनाला प्रचंड मोठा अपघात झाला आणि त्या अपघातात 8 आदिवासी बांधव जागीच ठार झाले. तसेच किमान 35 इतर आदिवासी बांधव त्यात जखमी देखील झाले आहेत, त्यातील काही गंभीर देखील आहेत. मित्रांनो, एका छोट्याशा वाहनातून हे सगळे आदिवासी बांधव, सुमारे 50 बांधव एका छोट्या वाहनातून प्रवास करीत होते. ही गोष्ट किती दुर्दैवी आहे. एकीकडे आदिवासी बांधवांना सुरक्षा मिळावी म्हणून शेकडो नव्हे हजारो कोटीचा निधी शासन वितरित करीत असतं. तसेच आदिवासी बांधवांना मूळ प्रवाहात आणण्यासाठी शासन कटिबद्ध आहे असं देखील आपण म्हणू शकतो. तथापि प्रशासनातील हे जे काही दुष्ट भ्रष्टाचारी अधिकारी आहेत यांच्या अनास्थेमुळे आदिवासी बांधवांचे हकनाक प्राण जात आहेत. आता ही जे छोटं वाहन होतं त्या वाहनातून 50पेक्षा जास्त आदिवासी बांधव प्रवास करत होते, हे नक्कीच बेकायदेशीर होतं. आणि मग अशा बेकायदेशीर घटना रोखण्यासाठी परिवहन खात्याने जे भरारी पथक नेमलं आहे त्याचं कामच हे असतं की क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी वाहून नेणारे वाहन किंवा क्षमतेपेक्षा जास्त भार वाहून नेणारे वाहन यांना अटकाव करावा. त्यामुळे अपघात थांबतील, वित्तहानी, प्राणहानी थांबेल. मात्र असं निदर्शनास येत आहे की हे जे भरारी पथक आहे हे नावालाच असतं आणि नावाला म्हणजे कसं, हे केवळ रस्त्यावर वरून जाणाऱ्या येणाऱ्या वाहनांकडनं पैसे आणि हप्ता गोळा करता.
मित्रांनो, दर दिवशी या घटना घडतात, दर दिवशी अपघात घडतात, मात्र छोटी मोठी थातूर मातूर कारवाई करून सगळ्यांना क्लीन चिट दिली जाते. या ठिकाणी तर मित्रांनो, 2020मध्ये असाच अपघात झाला होता. त्यातही 5-7 आदिवासी बांधव जागीच ठार झाले होते आणि त्याही वेळेला परिवहन खात्याचा एक अधिकारी आहे, त्याचं नाव उत्तम जाधव, तो तेथे कार्यरत होता. तो आज देखील कार्यरत आहे. या गमतीचा भाग असा की या अधिकाऱ्याला या ठिकाणी 5पेक्षा अधिक वर्ष झालेले असताना देखील तोच अधिकारी तेथे अजूनही आहे आणि त्याच्या कारकिर्दीत असे अपघात होताना आदिवासी बांधवांचा जीव गेल्यावर देखील त्याच्यावर कोणतीच कारवाई होत नाही. म्हणजे या अधिकाऱ्याने त्याचे तमाम जे वरिष्ठ आहेत त्यांना आपल्या काखेत दाबून ठेवल्यासारखंच वाटतं की नाही? या अधिकाऱ्यासंबंधाने वेळोवेळी अनेक कार्यकर्त्यांनी खूप तक्रारी केल्या आहेत, पण त्या कोणत्याही तक्रारीची दखल देखील शासन घेत नाही किंवा त्याचे वरिष्ठ घेत नाही. ही देखील दुर्दैवाची बाब आहे. आणि त्यातनं असे अपघात होता आणि निष्पाप आदिवासी बांधवांचा जीव जातो. माझी आता शासनाकडे अशी मागणी आहे, किमान आता तरी या उन्मत्त जाधव याच्यावर शासनाने कठोर कारवाई करावी, सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा आणि याला तुरुंगात पाठवावे. आणि आपलं शासन खरोखर लोकाभिमुख आहे, आदिवासी बांधवांची काळजी घेणारं शासन आहे, याची प्रचिती आणून द्यावी. मित्रांनो, यापूर्वी देखील या उन्मत्त तथा उत्तम जाधव याच्या विरोधात अनेक तक्रारी झाल्या, पण सगळ्या तक्रारी बासनात गुंडाळून ठेवल्या गेल्या असं दिसतंय. तरी मित्रांनो, ही संपूर्ण परिस्थिती मी आपल्यासमोर विशद केली. या अनुषंगाने आपल्या काही सूचना असतील, तक्रारी असतील, प्रतिक्रिया असतील, त्यांचे मी स्वागतच करीन. जोडून एक विनंती, माझा हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तरी माझ्या या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून, शेअर करून माझ्या या यूट्यूब चॅनलला अधिकाधिक सबस्क्राईब करावे ही विनंती करतो. पुन्हा भेटूया, येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.